नमस्कार, मी किरण शरदराव गायकवाड, राहणार कुसूर, तालुका येवला, जिल्हा नाशिक. आमची वडिलोपार्जित शेतजमीन, त्यात मुख्य पीक कांदा आहे. कांदा पीक आम्ही पूर्वीपासून घेतो. कांदा पीक घेत असल्याने आमच्या आता शेतजमिनीचं बुरशीचं प्रमाण, मर प्रमाण हे खूप वाढत चाललं आहे. त्यामुळे आता ह्या वर्षी आम्ही पितांबरीचं गोमय शेणखत बारा बॅग आणि नीम पावडर दोन बॅग या प्रमाणात घेतलं. त्याचा रिझल्ट आता असा झाला आहे का पिकाची रोपाची, कांद्याच्या रोपाची मर आणि गुणवत्ता ही चांगली झाली, बुरशीचं प्रमाण कमी झालं आहे आणि पिकाची जी गुणवत्ता आहे ती सुधारत चालली. कांदा लागवडीनंतर आम्ही ए पी पी हे दोन मिली प्रति लिटर ते कांदा लागवडीनंतर सात ते आठ दिवसांनी फवारणी केली त्याच्या. आणि कांदाच्या दांडा बनण्यासाठी यू ए एन बत्तीस हे प्रति लिटर दोन मिली या प्रमाणात फवारणी केली. त्यामुळे कांद्याची गुणवत्ता, पाथीचे फुटवे यात चांगल्या प्रमाणात वाढ होऊन मर कमी झाली कांद्याची आणि जी पिकाची गुणवत्ता आहे, क्वालिटी, ती चांगल्या प्रमाणात सुधारल्या गेली कांद्याची आमच्या. आणि त्यात गोमय खतामुळे जमीन भुसभुशीत होऊन कांद्याची मर कमी झालेली आहे आणि कांदा पिकाची मर कमी झाल्यामुळे का कांद्याची गुणवत्ता सुधारली आहे आमची. कांद्याची क्वालिटी सुधारली सुधारली पण कांदा टिकवण टिकवण क्षमताही पण चांगली राहिली. जो दरवर्षी कांदा आमचा दोन तीन ते चार महिने टिकतो, तो यावर्षी कमीत कमी पाच ते सहा महिने आमचा कांदा खराब नाही झाला. त्यामुळे त्यामुळे गोमय खत हे खूप चांगलं आहे.